मोहजा रोड इथं भगवान बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा उत्साहात संपन्न. मोहजा रोड इथं भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचा भव्य प्रतिष्ठापना सोहळा अत्यंत श्रद्धा, उत्साह व मंगलमय वातावरणात पार पडला. हा सोहळा पूज्य बौद्ध भिकूंच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमास पूज्य भंते बी संघ बोधी, पूज्य भंते राहुल वटफळी, तालुका नेर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीपराव देशमुख, गोपाळराव अटोटे गुरुजी, वसंत हिवराळे, विनोद पट्टे बहादूर, डॉक्टर सिद्धार्थ देवळे यांची उपस्थिती कार्यक्रमाला लाभली. सोहळ्याची सुरुवात धम्म ध्वजारोहणानं करण्यात आली. हे ध्वजारोहण भंतेजींच्या शुभ हस्ते पार पडले. त्यानंतर समता सैनिक दलानं धम्मध्वजाला मानवंदना दिली. पुढे पूजनीय भिक्खू संघाच्या हस्ते भगवान बुद्धांच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीपराव देशमुख यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत बुद्धांच्या विचारांची आजच्या समाजातील गरज अधोरेखित केली. गावाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांनी सामूहिक भोजनाचा आस्वाद घेतला. रात्री तांदळी येथील गायन पार्टीद्वारे निळ्या पाखराची बुद्ध व भीमगीताचा कार्यक्रम सादर करण्यात आला, ज्याला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या सोहळ्यासाठी शेजारील गावातील बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. यामध्ये पडगान, हिवराळे, अंभोरे, कांबळे, पाईकराव, सावळे यांच्यासह उपासिका वंदना पडघान, शकुंतला पडघान, प्रमिलाताई, सिंधुताई पडघान, माधुरी पडघान, शोभा भीमराव कांबळे, कुसुमताई पडघान, माजी सरपंच कुंता पाईकराव आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. तसेच कढणे पाटील, सरनाईक देशमुख यांची उपस्थिती कार्यक्रमाची शोभा वाढवणारी ठरली. या सोहळ्याचं आयोजन व व्यवस्थापन अतिशय उत्तम प्रकारे करण्यात आले होते. याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. भगवान बुद्धांच्या मूर्तीचा प्रतिष्ठापना सोहळा हा सामाजिक एकात्मतेचा व शांततेचा संदेश देणारा ठरला. या सोहळ्याचे फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर होत असून कार्यक्रमाची माहिती व्यापक स्तरावर पोहोचली आहे. या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व आयोजकांचं अभिनंदन व पुढील उपक्रमासाठी शुभेच्छा व्यक्त करण्यात येत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.